नमस्कार. अर्जुन हा शेवटी अथर्व विचारेला शोधून काढतो रत्नागिरीला. तो रत्नागिरीला जाऊन अथर्व विचारेला घेऊन येतो. तर इकडे सर्वजण कोर्टात यायला सुरुवात झालेली असते. सायली येते, त्यानंतर मधुभाऊ आणि कुसुमताई येतात. मधुभाऊ म्हणतात, सायली काय रात्रभर जावई बापू घरी आलेच नाही, तू आधी का नाही सांगितलंस? त्यानंतर सायली म्हणते, आधी सांगितलं असतं तर त्याने काय झालं असतं मधुभाऊ? अहो ते तर साक्षीदाराला शोधायला गेले आहेत. आता तुम्ही लांब उभे राहा, नाहीतर ते बाप लेकी येईल ना, त्यांना असं आपल्यावर डाऊट येईल. मग कुसुम आणि मधुभाऊ हे सायलीपासून वेगळे उभे राहतात आणि सायली एकटी तिथे उभी असते. ते तिघेही अर्जुनची वाट बघत असतात. तेवढ्यात महिपत आणि साक्षी येतात. महिपत सायलीला म्हणतो, काय वहिनी कशा आहात? तुमचे हजबंड आले नाहीत वाटतं? अहो त्यांच्याकडे केस नसली तरीसुद्धा ते येतात नाही ते नाका खुपसायला, मग आले नाहीत वाटतं? बरोबर, ते तर आलेच पाहिजे, त्यांच्यासारख्या वकिलाची देशाला गरज आहे. सायली रागाने त्याच्याकडे बघते आणि म्हणते, तुम्ही देशाची काळजी करू नका, आता तुमची काळजी करा. त्यानंतर साक्षी म्हणते, अहो अण्णा कुठे टाईम वेस्ट करताय, चला तुम्ही. त्यानंतर रविराज, नागराज आणि प्रिया येतात. ते सायलीकडे बघतसुद्धा नाही, जाऊन कोर्टात बसतात. आता कोर्टाच्या हिअरिंगला सुरुवात होते. त्यानंतर जज साहेब म्हणतात, मधुकर पाटील तुमचे वकील जोशी, ॲडव्होकेट जोशी कुठे आहेत? तेव्हा मधुकर पाटील म्हणतात, माहीत नाही, ते अजून आले नाहीत, कुठेतरी अडकले असतील बहुतेक. त्यानंतर साक्षीचे वकील ॲडव्होकेट पवार म्हणतात, हे बघा ते येईपर्यंत आपण हिअरिंगला सुरुवात करूया. जज साहेब म्हणतात, दोन्हीकडची वकील असल्याशिवाय अशी हिअरिंगला सुरुवात करता येत नाही, थोडा वेळ आपण वाट बघूया. त्यानंतर महिपत म्हणतो, हा जोशा गेला कुठे, अजून आला कसा नाही? शेवटी काय आहे, आपणच जिंकणार आहोत. हा जोशी आला काय नाही आला काय काहीच फायदा नाही. मग ॲडव्होकेट वकील उभे राहून म्हणतात, जज साहेब अजून त्यांचे वकील आलेले नाहीत, ही केस तर ओपन अँड शट आहे, तुम्ही काही तो निकाल देऊन टाका. त्यानंतर जज साहेब म्हणतात, ठीक आहे, आपण याची पुढची तारीख. आता जज साहेब असं म्हणतात, तिथे अर्जुनची धमाकेदार एंट्री होते. अर्जुन म्हणतो, थांबा थांबा जज साहेब, पुढच्या तारखेची गरज नाही आहे. आता अर्जुनला तिथे बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली, कुसुमताई आणि मधुभाऊंना आनंद होतो. महिपत, साक्षी, प्रिया, नागराज ते म्हणतात, हा कसा इथे, हा कशाला आलाय, जोशा तर आलाच नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, जज साहेब आता मधुकर पाटलांची केस ही मी लढत आहे, माझ्याकडे आहे. ते ऐकून आता या सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर लगेच साक्षी म्हणते, अण्णा या जोशाने आपल्याला फसवलं, दगा दिला, फोन लावा त्याला. महिपत जोशीला फोनवर फोन फोनवर फोन लावत असतो, पण जोशी काही फोन उचलत नसतो. अर्जुन हा जज साहेबांना एन ओ सी दाखवतो. त्यानंतर आता अर्जुन हा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये साक्षीला बोलवतो आणि तिला अथर्व विचारेचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, हा कोण आहे? साक्षी चिडून म्हणते, एकदा सांगितलं ना, हा माझा चुलत भाऊ अथर्व विचारे आहे आणि याच्याच मैतीला मी गेले होते, सांगितलं होतं ना खुनाच्या रात्री मी तिकडे होते म्हणून. त्यानंतर अर्जुन म्हणतो, आण रे त्याला आत. तेव्हा चैतन्य हा अथर्व विचारेला आत घेऊन येतो. आता त्याच्या चेहऱ्यावर रुमाल बांधलेला असतो आणि गॉगल घातलेला असतो, पण साक्षी त्याला बरोबर ओळखते. साक्षी म्हणते, हा हा इथे कसा? तेव्हा अर्जुन म्हणतो, चेहरा बघितला नाही आणि तरी ओळखलंच. त्यानंतर अथर्व विचारेचा तोंडावरचा रुमाल काढला जातो आणि चष्मा काढला जातो. गॉगल काढल्यावर अथर्व विचारेला कोर्टात बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, जज साहेब, अथर्व विचारे जिवंत आहे आणि हिने सांगितलं की ही त्याच्या मैतीला गेली होती. जिवंत माणसाला हिने मारून टाकलं आणि मुळात हा हिचा भाऊच नाहीये, ही खोटं बोलली. आता ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. महिपत एवढा घाबरतो, त्याला चांगलाच घामच फुटतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.